ओम गुरुदेव कृषी सेवा केंद्र, लोणी वाकला, संदीप चौधरी. आज आपण मनेगाव येथे मनसूप पंढरीनाथ पवार यांच्या प्लॉटमध्ये आहोत. यांचं दहा वर्षापासून डाळिंबाचं बाग आहे, परंतु यावर्षी त्यांनी सुरुवातीच्या काळात इंडी रूट्स, मधल्या काळामध्ये हॅलोचेक्स, नंतरच्या काळामध्ये एम एस के व हार्टीफ्लोरचा वापर करून एक चांगलं निर्यातक्षम प्रकारचं डाळिंब काढलेलं आहे. सहा महिन्यापासून Shri BioAesthetics private limited Hyderabad या कंपनीचं ओम गुरुदेव कृषी केंद्र यांच्यावर काम आहे, परंतु कोणी त्याला हे करीत नव्हतं. पण एक दोन तीन महिन्यापासून महाजन साहेब या कंपनीमध्ये जॉईन झाल्यापासून त्यांनी दोन चार शेतकऱ्यांना मोजक्या हे प्रोडक्ट दिलं आणि खूप सुंदर त्यामध्ये रिझल्ट आला. त्यामागचं एकमेव उदाहरण म्हणजे इथं आपण पाहत जाऊ, मनसुखभाऊ पवार, वाकल्याचे गणेशभाऊ कुमावत अशा दोन तीन शेतकऱ्यांना त्यांनी दिला. खूपच सुंदर त्यामागे रिझल्ट आला व या कंपनीची पॅकिंग, बॉटलची शाय हे सर्व एकदम चांगलं आहे व ट्रान्सपोर्टिंग बी खूप सुंदर आहे. म्हणून या कंपनीला मी एक धन्यवाद देईल व असेच उत्पादनं शेतकऱ्यापर्यंत चांगले, याच्यापेक्षाही अजून चांगले पोचवावं एवढेच अपेक्षा करतो.